त्यानंतर आपला दुसरा मुद्दा होता, काही लोकांचं वागणं बघून त्याचा केला जातो स्वीकार. महाराज जे संत महात्मे करतात ते आपण बघून काय करत असतो, करत असतो. यावर ज्ञानेश्वरीमध्ये माऊली सुंदर चिंतन करतात. काय? येत वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती, येर तेच अनुष्ठिती सामान्य सकळ. सामान्य माणसं काय करतात, जे संत महात्मे जसं वागलं तसं काय करतात, वागतात, त्यांचा केला जातो तो स्वीकार. आता आपल्या इथं वारुळ आहे आणि वारुळ्याला कुस्त्या होतात महाराज. कधी सुनील महाराज कधी असते जत्रा? दिवाळीला. दिवाळीला वारुळ्यात कुस्त्या होतात महाराज. आणि मग तिथं गेलं की त्या कुस्त्या बघून काय वाटतं माणसाला? सर बघतोच कोण बघायला गेलेला, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय होतं, उत्साह आवडतो. जसा जसा तो पैलवान खाली पडल तसा तसा हे पुढे जातो. कशाला? याला वाटतं मी कुस्ती करू का काय. आता एक म्हातारा माणूस तिथं होता आणि तो पुढे गेल्याच्या नंतर ते मला सरकार मी कुस्ती करतो, जमन का? नाही जमत. त्यामुळे स्वीकार कुणाचा करावा हे सुद्धा महत्वाचे आहे महाराज. काही लोक काय करतात, चांगल्या गोष्टी स्वीकारत नाही, चुकीच्या गोष्टी स्वीकारतात. कुठल्या ते सांगतो, भजन करा विठ्ठल. माणसाचं आचरण एवढं चांगलं असावं, किती चांगलं असावं की त्याच्याकडे बघून आपल्याला वाटावं की आपण या माणसासारखं झालं पाहिजे. नाहीतर आपलं असं आचरण असं असावं की लोकांनी म्हणा नको बाबा तुझी सावली सुद्धा नको, असं आचरण असू नये. समाज त्याची स्वीकृती करतो का? नाही करत महाराज. पण काही लोक चुकीच्या गोष्टीची स्वीकृती करतात महाराज. कशाची सांगतो, एकदा भजन करा विठ्ठल. पूर्वीच्या काळामध्ये पोरगी बघायला जायची परंपरा होती, आता बी आहे पण तुरळक ठिकाणी पोरगी बघायला जायचे. आणि मग पोरगी बघायला गेल्याच्या नंतर पोराचा खूप थाट, कुणाच्या, जो बघायला गेला त्याच्या, कारण पहिला भेटतच नव्हत्या ना, म्हणून भेटत नव्हत्या असं नाही, तुम्ही बी हो म्हणायला लागले, भेटत होत्या म्हणून त्यांना सगळ्या या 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 करावं लागायचं. कुणाला? नवरीच्या बापाला महाराज. तशा पद्धतीने एक सोयरीक जमण्यासाठी बैठक बसली, बैठकीमध्ये सगळं साहित्य आणून ठेवलं, बिड्या काड्या तंबाखू बिंबाखू, कारण ते सगळं जे जमवायला येतात त्यांचं बी जमवाजमी करावी लागते. तसं सगळं ठेवलेलं होतं महाराज. त्यात सिगारेट होती, बिडी होती, सगळं होतं. सगळे पाहुणे येऊन बैठकीत बसले, बोलणं झालं, पोरीला पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर जो नवरीचा बाप होता त्याला बिड्या ओढायचा नाद होता.
कशाचा? बिड्या ओढायचा. त्यांनी सगळं ताटात ठेवलं पण डबडाच विसरलं. कोण? नवरीचा बाप. बाकीचे कोणी म्हणलं नाही आम्हाला बिडी वाढायची. कोण म्हणलं? नवरीचा बाप. आणि मग नवरीच्या बापानं काय केलं, त्याच्या पोराला आवाज दिला बारक्या, म्हणले इकडे रे, कशाला एवढी बिडी, काय कर पेटून आण. कुणाकडे दिली? पोराकडे दिली महाराज. पोराकडे दिल्याच्या नंतर पोरानं ती लावली कुठं? चुलीला. पण बिडीच पेटाना. पोराच्या दिमागातली बत्ती पेटली पण बिडी पेटली. ते म्हणला रोज मी माझ्या पप्पाला बिडी वाढताना बघतो, तेव्हा कसं धूर निघतो बका बका, आणि बिडी कस काय पेटाना? ते विचारात पडलं. पण त्याच्या लक्षात आलं काय, लहान लेकरं लईच लक्षात ठेवते, त्यांच्यासारखे हुशार कोणी नाहीत महाराज. एका शिक्षकानं काय केलं, पोरग लईच बडबड करू लागलं, शाळेत भांडण करू लागलं, म्हणून त्या पोराला म्हणले कुणाचा रे तू, कुठं राहतोस, उठून उभा राह. पोरग उठून उभा राहिलं. अये इकडे बघ. पोरग उठून उभा राहिलं आणि उठून उभा राहिल्याच्या नंतर कुठं राहतो रे तू, कुणाला विचारलं? त्या पोराला. ते म्हणला मी हलवाईच्या दुकानापुढे राहतो. ते म्हणला हलवाईचं दुकान कुठे आहे? ते म्हणले माझ्या घरापुढे. आता मास्तर पेचात पडला, ह्याला विचारा का तरी मास्तरनं पुढचं विचारलं काय हे दोन्ही कुठे? ते म्हणला समोरासमोरच आहे. कसं मास्तरनं घरी जावा? मास्तर त्याला पुढचं म्हणलं अरे लय शहाणा दिसतोस. ते म्हणलं हो गुरुजी शहाणाच आहे. तू केव्हा जन्मलास? ते म्हणलं मी शुक्रवारी. पोरानं तेवढ्या व्यवसाय बनवाय. ते सरलाच म्हणते काय सर तुम्ही कोण वारी जन्माला? सर म्हणले रविवारी. ते म्हणला का बसा, रविवारी सुट्टी असते म्हणला. असले लेकर आहेत ते लेकरू त्याच्या दिमागात बत्ती पेटली. कशाची? कशाची? बिडी पेटवायची. आणि मग ते बिडी लावली त्याला चुलीला आणि ते मला झुरका घेतल्याशिवाय पेटत घेतली माझ्या हातात बिडी, झुरका घेतला. कशाचा? बिडीचा. निघाला झोपून पेटली बिडी. गेला बैठकीत दिली बापाला, बापाच्या हातात दिल्या बरोबर. तुम्हाला वाटतंय मायबापा येडेत, मायबापा येडे नसते. त्याने उगाच एवढं मोठं केलं, बिडी हातात घेतली की बाप म्हणला अरे ओली कस काय झाली? बापाच्या लक्षात आलं यानं वळली. पण आता बाप तो सोयरीक असल्यामुळे काही बोलला नाही. पण ह्या पोरानं काय केलं, तेवढ्या गबसलं, बाप बिडी ओढून टाकायचा. कशाचा? बिडीचा तुकडा. पोरग तेच मारुतीच्या पानावर जाऊन ओढायची लागली सवय. ही काय आहे? स्वीकृती. मग अशी स्वीकृती चांगली का महाराज? अजिबात चांगली नाही. तर कुणाची स्वीकृती करावी? संतांची करावी म्हणजे. आणि.